जळगावात रस्ता सुरक्षा सप्ताहानिमित्त पोलिसांची भव्य हेल्मेट रॅली. एकशे साठ कर्मचाऱ्यांनी हेल्मेटसह रॅलीत सहभाग नोंदवला. शहरात सुरू असलेल्या रस्ता सुरक्षा सप्ताह दोन हजार सव्वीस अंतर्गत जळगाव जिल्हा पोलीस दलातर्फे पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली काढण्यात आलेल्या या रॅलीद्वारे नागरिकांना हेल्मेट वापराचा आणि सुरक्षित प्रवासाचा संदेश देण्यात आला. रॅलीमध्ये वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह सुमारे एकशे साठ पोलीस अंमलदार आपल्या मोटरसायकलसह सहभागी झाले होते. विशेष म्हणजे रॅलीत सहभागी झालेल्या प्रत्येक पोलीस कर्मचाऱ्यानं हेल्मेट परिधान करून आधी स्वतः शिस्त मग इतरांना धडा असा आदर्श जळगावकरांसमोर ठेवला. सदर रॅलीस पोलीस मुख्यालय येथील पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी हिरवा झेंडा दाखवल्यानंतर सुरुवात झाली. यानंतर ही रॅली आकाशवाणी चौक, काव्यरत्नावली चौक, गाडगेबाबा चौक मार्गे महाबळ चौक इथं पोहोचली. संपूर्ण मार्गावर शिस्तबद्ध पद्धतीनं जाणाऱ्या या पोलीस ताफ्यानं नागरिकांचे लक्ष वेधून घेतले.
रास्ता सुरक्षा अभियान दोन हजार सव्वीस या महिनाभर अ, कार्यक्रम करतायत. त्या कार्यक्रमामध्ये जे रस्ता सुरक्षेचं वेगळे वेगळे उपाययोजना आहेत, त्याच्यापैकी हेल्मेट असो, सीट बेल्ट असो, म्हणजे speed driving, overtaking, signal jumping ही सर्व विषयावर आम्ही लोकांचं जनजागृती करण्याचे प्रयत्न करत असतो. त्याच अनुषंगाने आज अ, हेल्मेटचं काय इम्पॉर्टन्स आहे हे लोकांपर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी अ, पोलीस, ट्रॅफिक पोलीस आणि हेडक्वार्टर्सचा आणि जळगाव शहरातलं पोलीस स्टेशनचं सर्व पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना आता एक रॅली काढण्यात आलेला आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये अंदाजे जवळपास दरवर्षी पाचशे लोक रस्ता ॲक्सिडेंटमध्ये अ, मरण पावत आहेत. म्हणजे ही जे आकडे आहे, म्हणजे पूर्ण अ, भारत देशामध्ये म्हणजे अ, जास्त ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू होणाऱ्या लोकांपैकी म्हणजे एक जळगाव जिल्हा टॉप अकरामध्ये आहेत. म्हणजे ही काय अभिमानास्पद गोष्टी नाही आहेत. म्हणजे ही एवढं मोठ्या संख्येनं मृत्यू होत आहेत. आपण म्हणजे वेगळे वेगळे कार्यक्रम घेऊन जन जनजागृती करायचे प्रयत्नच करत प्रयत्न देखील करत असतो. म्हणजे तरी देखील म्हणजे आपलं जे काही मागच्या वर्षाचे दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये घट जास्तीत जास्त एक पाच पर्सेंटचा घट झालेला आहे. म्हणजे याची- आपल्याला टार्गेट देखील आहेत, म्हणजे प्र- दरवर्षी दहा पर्सेंट किमान आपल्याला जे रस्त्यामध्ये होणाऱ्या डेथ्समध्ये कमी होण्यासाठी प्रयत्न करण्याचा. मग त्याच अनुषंगाने आम्ही ही सर्व करतायत. आणि जे काही वेगळे वेगळे उपाययोजना असतात, त्याच्यापैकी सर्वात इम्पॉर्टंट उपाययोजना आहे हेल्मेट घालणं. म्हणजे जर हेल्मेट सक्तीनं सर्व लोक जर घाललं, म्हणजे आपलं जे काही फाय हंड्रेड डेथ्सपैकी जवळपास म्हणजे टू फिफ्टी डेथ आपल्याला प्रिव्हेंट करणं शक्य आहेत, अशा ओव्हरऑल स्टडी सांगतायत. म्हणजे सर्व जळगाव नागरिकांना हीच मी आवाहन करू इच्छितो की म्हणजे प्रत्येकांनी बाईक चालवत असताना डेफिनेटली हेल्मेट घालावी आणि जे छोटा शहर शहरामध्ये असो प्रवास असो किंवा हायवेमध्ये असो, मग जर हेल्मेट घातलं, जे होणारे डेथ प्रिव्हेंट होण्याचं शक्यता जास्त आहे.